बुलढाण्यातील चिखली शहरात सध्या बॅनर युद्ध पेटले आहे. काँग्रेसच्या मॅरेथॉन उपक्रमाविरोधात विरोधकांनी प्रत्युत्तरादाखल लावलेले बॅनर काढून टाकल्याने वाद निर्माण झाला. अखेर हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला असून चौदा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्ताने सुरू झालेला बॅनर वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे. मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या उपक्रमाअंतर्गत काँग्रेसतर्फे मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. यासाठी शहरात बॅनर लावण्यात आले होते. याच बॅनरना प्रत्युत्तर म्हणून मनसेचे जिल्हा संघटक Shailesh Gondhणे यांनी कारखाने बँका बुडवून झाल्या, आता धावा धावा कशाला, मी धावतो शेतकऱ्यांच्या हक्काची बँक चोरी रोखण्यासाठी, तसेच जोरात धावा सूतगिरणीने केलेली नोट चोरी रोखण्यासाठी अशा आशयाचे बॅनर शहरात ठिकठिकाणी लावले. या बॅनरना नगरपालिकेची परवानगी देखील घेण्यात आली होती. मात्र सकाळी हे बॅनर पाहून काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला आणि अनेक बॅनर फाडले. यामुळे वातावरण तापले आणि वादाची ठिणगी थेट पोलीस ठाण्यात गेली. गोंधणे यांनी चिखली पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर माजी आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Rahul Bondre यांच्यासह चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे चिखलीत राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. पोलीस ठाणेदार संग्राम पाटील यांनी सांगितले की कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून खबरदारी घेतली जात आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
जमावबंदीचा आदेश लागू असताना देखील त्या ठिकाणी येऊन सदरचे जे बॅनर आहेत ते अनधिकृतपणे त्या विद्युत खांबावर चढून विद्युत खांबाचं नुकसान करून तसेच विद्युत खांबावर लावलेले फलक फाडून जाळण्याचा प्रयत्न केला. त्यावरून प्रल्हाद श्री Shailesh Gondhne यांच्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे काही ज्ञात व अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.